Amravati जिल्हा परिषदेमध्ये आता कर्मचाऱ्यांच्या वेतनाकरिता ऑनलाईन वेतन प्रणाली म्हणजे सी एम पी प्रणाली लवकरच लागू होणार आहे. विशेष म्हणजे ऑनलाईन वेतनाकरिता जालना पॅटर्न ऐवजी अमरावती पॅटर्ननुसार सदर सी एम पी प्रणाली राबविल्या जाणार आहे. सुरुवातीला शिक्षक कर्मचाऱ्यांकरिता आणि त्यानंतर सर्व विभागांकरिता ऑनलाईन वेतनाची सी एम पी प्रणाली राबविली जाणार आहे. या संदर्भातील महत्त्वाची बैठक शिक्षण सभापती यांच्या दालनात पार पडली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागांतर्गत चौदा तालुक्यांमध्ये अंदाजे पाच हजार नऊशे बत्तीस प्राथमिक शिक्षक कार्यरत आहे. त्यांचे वेतन दरमहा ऑफलाईन पद्धतीने होत आहे. जिल्हा परिषदेमार्फत होत असलेल्या वेतनामध्ये अतिविलंब होत होता. त्यामुळे डोकेदुखी ठरणारी ही प्रक्रिया बदलून यापुढे शिक्षकांचे वेतन ऑनलाईन सी एम पी प्रणालीने सुरू करण्याच्या अनुषंगाने जिल्हा परिषद पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद पदाधिकारी आणि कर्मचारी यांचा जालना जिल्हा परिषदेचा दौरा देखील झाला आहे. काही दिवसांपूर्वी शिक्षण सभापती सुरेश निमकर यांच्या दालनात सी एम पी प्रणाली राबविण्याच्या अनुषंगाने वित्त विभाग, शिक्षण विभाग तसेच राष्ट्रीयकृत बँकेच्या प्रतिनिधींची महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीदरम्यान शिक्षक bank, State Bank of India, Amravati जिल्हा मध्यवर्ती बँक इत्यादी बँकेच्या प्रतिनिधींनी सी एम पी बाबतचे प्रपोजल सादर केले. जिल्ह्यातील बहुतांश शिक्षकांचे खाते हे शिक्षक बँकेमध्ये आहे, तर काही शिक्षकांचे इतर राष्ट्रीयकृत बँकेत आहे. सी एम पी ऑनलाईन वेतन प्रणालीकरिता बँकेचा I F S C code असणे महत्त्वाचे आहे. त्यानंतरच एका क्लिकवर सर्व शिक्षकांचे वेतन करता येणे शक्य आहे. परंतु काही शिक्षकांचे बँक खाते इतर बँकेमध्ये असल्यामुळे सी एम पी प्रणालीकरिता नेमकी कोणती बँक निवडावी याबाबत झालेल्या बैठकीत अद्यापपर्यंत ठोस निर्णय झाला नाही. त्यामुळे आता प्रत्यक्ष शिक्षकांकडूनच याबाबत संमतीपत्र मागविण्यात येणार असल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली आहे.
तर आपली येथील दहा सदस्यांची एक चमू ती सी एम पीचा अभ्यास करण्यास जालन्याला गेली होती. तिथून अभ्यास करून मी येथे आलो. परंतु येथे आल्यानंतर असं समोर आलं की आता काही लोकांचे एस बी आय व्यतिरिक्त इतर बँकेमध्ये जे अकाउंट्स आहेत ते पण कायम ठेवा असा विषय या आपल्या जिल्हा परिषदमध्ये समोर आला. त्याच्यामुळे आता एकाच बँकेमध्ये जर अकाउंट असते तर सी एम पी एकदम इन्स्टंट एका क्लिकवर झाली असती. परंतु आता इथं आग्रह असा आहे की इथं म्हणजे स्टेट बँकेशिवाय इतर बँकेमध्ये जे अकाउंट्स आहेत, जे ज्याला I F S C code आहे ते राहू द्या. त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, तर फाईल आता वेगवेगळे अपलोड करावं लागतील. म्हणजे जालन्याच्या धर्तीवर एकदम तसं होणार होऊ शकणार नाही, कारण आपली इच्छा होती, प्रशासनाची इच्छा होती, परंतु आता याच्यामध्ये असं आलेलं आहे की I F S C code असेल इतर बँक पण त्याच्यामध्ये घ्या, तर त्याच्यामध्ये आपल्याला जालन्याच्या धर्तीवर एकदम सरळ सरळ होणार नाही, तर वेगळं वेगळं फाईल आपल्याला अपलोड करावं लागतील. त्याच्यामध्ये निश्चितच काही अडचणी आहेत, परंतु आता स्थानिक प्रशासनाचा विषय बघता त्या दृष्टीने आपण इतर जे I F S C code असलेल्या बँकेत जर खाते असतील तरी ते आपण घेत आहोत आणि हा डाटा आपण चौदा तालुक्यातून जमा करून तो म्हणजे शालार्थमध्ये अपडेट करायला सांगत आहोत. ती इन्फॉर्मेशन आपण घेऊ आणि सॉफ्ट आणि हार्ड कॉपी आपण आपल्या वित्त विभागाला देऊ. त्याच्यानंतर बँकेशी करारनामा होईल आणि नंतर स्टेट बँकेमार्फत जवळपास सी एम पी करार करून आपल्या जिल्ह्यामध्ये सी एम पी राबवण्याचं जवळपास आपण पुढे जात आहोत. सी एम पी प्रणाली इथे राबवल्या जाईल, परंतु जालन्यापेक्षा थोडीशी ती वेगळी राहील.
शिक्षकांच्या ऑफलाईन वेतन प्रणालीमध्ये अनेकदा विलंब, वेळेत पगार न होणे, कर्मचारी गैरहजर राहणे अशा अनेक अडचणी यायच्या. जिल्ह्यामध्ये सीएमपी प्रणाली सुरू झाल्यास येणाऱ्या अडचणी कायमच्या संपणार आहे आणि यामुळे सर्व शिक्षकांसाठी ही प्रणाली हितकारक ठरणार असल्याचं मत शिक्षक प्रतिनिधींनी व्यक्त केले आहे.
तुमचे कोणत्याही बँकेला, ज्या बँकेला I F C I F S C code आहे त्या बँकेत त्यांचे पगार जमा होऊ शकते. बाकी अशी पाहिजे अशी कोणती अडचण नाही. आणि कटण्या ज्या आहेत, ज्या असतात लोन काढल्यानंतर, त्यासुद्धा त्या कॉलममधूनच जमा होतात. आणि शिक्षकांचे दोन दोन अडीच अडीच महिना पगार होत नाहीत आणि या प्रणालीमुळे एक तारखेला मी एक फास्टमध्ये शिक्षकांचे, सर्व शिक्षकांचे पगार, सहा हजार शिक्षकांचे जवळपास पगार एका वेळेस जमा होतात एका क्लिकवर. त्यामुळे ही प्रणाली अतिशय आवड आवडणारी आहे, अतिशय चांगली अशी प्रणाली आहे.
शिक्षण सभापती पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर शिक्षण विभागाच्या अनेक अडचणी समोर आल्या. यातच जिल्ह्यातील शिक्षकांचे प्रलंबित राहणारे वेतन, वेळेत पगार न होणे याही अडचणी होत्या. एका क्लिकवर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांचे वेतन करता येईल का याबाबत चर्चा करण्यात आली आणि जालना जिल्हा परिषदेच्या धर्तीवर अमरावती जिल्हा परिषदेमध्ये सीएमपी प्रणाली लागू करण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. लवकरच सदर सीएमपी प्रणाली जिल्हा परिषदेमध्ये सुरू होणार आहे. तसेच येत्या काळात बांधकाम विभागामध्ये देखील सीएमपी प्रणाली सुरू करण्यात येणार असल्याचा विश्वास शिक्षण सभापती सुरेश निमकर यांनी व्यक्त केला आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.